बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार द स काकडे लिखित कथा पळपुटी. झुंबरी पळून गेली, चौथ्यांदा पळून गेली म्हणून समद डोळासनं मप्पू पाहून खदा खदा हसलं. पार शेमड्या कार्ट्यापासून तो पार थेट लटलट कापणारा थेरड्या पतूर. वाटलं होतं लगेच जावं हाताचं काम टाकून धारगावला आणि वडून आणावं डोळासण्याला. मग तिच्या थोबाडात एक ताणून वरडून सांगावं, आता पो चार बाऱ्या पळून गेलीस ते बरं आहे, पर आता का पाचव्यांदा बी पळून गेलीस तर तुही पार खांडोळी खांडोळी करील आणि कोया कुत्र्याला खाय घालीन. मग जरी मला येरवड्याची वारी करावी लागली, फासावं लटकावं लागलं तो बी भेट नाही. पर एवढं करून बी ती अजून पाचव्यांदा पळून गेली तर तर काय, तर समद डोळासनं मपू पाहून पुन्हा खदा खदा हसणार आणि म्हणणार, बबन्या झुंबरी तुपून गारगावला बापाक पळाली, थुडना थिडकी पाच बाऱ्या पळाली, चायचं कुपी तर सगाची ग्वाटभर हातामध्ये ग्वाट. अरे तुपून झुंबरी तू या लग्नाची बाईल पळून जाते मग. <laughs> मग म्याच आकी ठरवलं, डोळासण्याला दात इचकाय इशय नगू म्हणून आपणच गच्च राहायचं, आपणच आपलं समद काम करायचं, जात फिरवायचं, भाकरी बडवायच्या, बांकतून बाया गत पाणी बी शेंदायचं, पर झुंबरीला म्हणून आपल्या का आणायचं नाही. तिच्या वाचून काय मोठं आपलं अडत नाही. जसं लग्नाआधी आपण राहिला, समधी कामं केली तसंच आता राहायचं, जणू काय आपलं लगीनच झालं नाही असं. आणि खरोखर आईच्यानं मी या दीड साल माझ्या शब्दाला जागून काढलं. झुंबरीला म्हणून मी आणलं नाही, तिचं नाव म्या घेतलं नाही, पर पुढं काय झालं कोण्यास ठावं. मला झुंबरीची उगाच वड लागू लागली, तिची सारखी सय व्हायला लागली. रातचा गोदडी व उत्ताना पडलो, मग मी तरमळू लागलो, रातची झोपच लागेनाशी झाली. असं का म्हणून व्हावं, तिला बी कारण होतं. गावातल्यांची ज्यांची ज्यांची मायासंगती लग्न झाली होती ते समदे एका एका पोराचे बाप झाले होते आणि मी खुळा म्हणून मला बी बाप बनायची लई इच्छा झाली. आपल्या स्वतःच्या रक्ताचं पोरगं खांद्यावर घेऊन हिंडावं असं माझ्या मनाला वाटू लागलं.
माणसानं एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला मग ती गोष्ट त्याच्या टकुऱ्यातून लगेच जातच नाही. मायेसुद्धी डिट्टो तसंच झालं. झुमरीला आणाय पाहिजे, आणाय पाहिजे हे मी स्वतःचीच बडबडू लागलो, जागपणी बी आणि झोपमंदी बी. दुसऱ्याच दिवशी नाईलाजानं दोन तीन अर्धांड गडी मी गावातून घेतलं. चांगलं रोजानं घेतलं. त्यांच्या हातामध्ये एक एक काठी द्यायला बी मी विसरलो नाही. समधी तयारी झाल्यावर मी एकाची बैलगाडी ठरावली. तिच्यामध्ये आम्ही सर्व बसल्यावर ती आम्ही घारगावच्या रोखानं बोकाळली. झुंबरीला आणायसाठी माझे मन उड्या मारत निघालं होतं. घारगावात सासऱ्याच्या पडाळीसमोर गाडी उराळी लावून आम्ही पडाळीत गेलो. आम्हा सर्वांच्या हातात काट्या पाहून सासरा चराकलाच. लटा लटा कापू लागला, हातापाया पडू लागला. ह्या हाताचा थुक्का त्या हाता ओढीत तू बोलला, जावाय उगा त्रास घेतला. मय मीच उद्या सकाळच्याला तिला डोळ्यासनाला घेऊन येणार होतो. खरंय. मी मिशीत हसलो. मामा, आम्ही काय बोळ्यानं दूध पित नाही, हे खरं मानाय. एवढं बोलून मी पुढं झालो आणि त्याच्यावर काठी उगारली. त्याची बोबडीच वळली. तशी झुंबरी पुढं झाली. माया पाया पडत म्हणाली, बाला गांजू नका, चला पाहू, मी आत्ता तुम्हा संग नांदा येते. बाईला आपण होऊन नांदा तयार झालेली पाहून माया अंगावर मांस चढलं. समधी आवरावर झाल्यावर झुंबरी गाडीमध्ये गटुडं घेऊन बसली. तिला पश्चाताप झाला दिसत होता. बाईला आता नीट रांगायला लागली हे पाहून मला लई बरं वाटलं. आता आपला संसार फुलणार, घर पोरा बाळांनी भरणार, म्हणून मला आनंदाच्या उकळ्याच फुटल्या. सासऱ्यानं आम्हा सर्वांना निरूप दिला. तो बी डोळं भरून. बाच्या डोळ्यात पाणी पाहून झुंपरीला बी बापाच्या मायेचा अवधाना उठला. तिचं बी डोळं पाण्यानं भरलं. तिचं आसरू बापाला काय सांगत होतं. गडात पडता आम्ही सर्वजण डोळ्यासनाला आलो. गड्यांची भनभन मिटल्यावर ते आपल्या वाटेला लागलं. म्या बाईल आणलेली पाहून समद डोळासनं डोळं मिचकावू लागलं. काय माणसं तर म्हणाली, बाबन्या कमाल आहे तुही, शाबास, पर गावजानीला पळून जाया मात्र येळ देऊ नकस. मग म्या म्हणलं, अरे येडियानू, आता माही बाईल आपण होऊन नांदा आली या, ती आता पळून जायची नाही.
रात्री जेवताना मला झुंबरीची टिंगल करायची सहज हुक आली, म्हणून म्या झुंबरीच्या गालावर टिचकी मारली. किती हिंदका आला तिला. तिनं माझ्या हातच झिडकारला आणि माझ्या विरुद्ध बाजूला मुस्काट करून बसली. चायची अवदसा, लकडीशिवाय मकडी वळत नाही म्हणते ती. म्हणून झुमरीला एक सनसनीत ताणून मी तिला दरडावलं. नवरा मी तुझा, तू या करता या तुकडं फुकलं म्या, माहित आहे तुला? काय फुकट नाही केली म्या. आता माया शब्दानं चल, उगा गमजा करशील तर मग मात्र कुत्र्याच्या आयगत रट्ट खाशील. काय समजलीस तू स्वतःला? एवढा दम देऊन बी झुमरीवर काहीच परिणाम झाला दिसत नव्हता. पण मी बी मग लई वाजतात तिला मी सारखा सारखा मारतच राहिलो. चांगली रात झाल्यावर तिच्याजवळ मी हातरून टाकला तर ती कोपऱ्यात जाऊन बसली. तिथं गेलो तर दुसऱ्या अंगाला पळाली. आता मी कट्टाळलो आणि मी गुमान माझ्या हातरुणावर पडलो तसाच. पण मला झोप येत नव्हती आणि ही बाईल एका कोपऱ्यात बसून राहिली. झोपनाच. मला संशय आला, आपण गपलतीनं झोपलो तर ही पळून जाणार. मी उठलो, कवाडाची कडी जाम लावली, तरी तिचा भरोसा नव्हता म्हणून मी कुलूप बी ठोकलं. काय सांगावं तिचं, आता कुठं पळणार ही मी झोपल्यावर. मी रुबाबमंदी मग हातरुणावर पडलो. बाईल किलवानी त्या आतून लावल्या कुलपाला बघत होती आणि मी मनाशी हसत होतो. गोदडीवर मी उगाच डोळं मिटून पडलो. मी झोपलोय हे दावण्यासाठी मी घोरू लागलो. मी झोपलोय असं बायलीला वाटलं. मग ती उठली. आस्ती आस्ती तिनं समदा कानुसा घेतला आणि कसलाच आवाज न करता ती अतिउठाण्यात गेली. किलकिल्या नजरेनं मी समद पंगत होतो. मायाक चांगलं पाहिल्यावर तिनं देवठाण्यावरची चिमणीच फुकून टाकली. हे भले बाईल आता पुढं काय करतीया हे बघण्यासाठी म्हणून मी तसाच पडून राहिलो. बाईल कवाडाक गेली. तिनं कुलूप हिसकावून पाहिलं. लय रकडपट्टी केली, पर कुलूप तिला निघाना. ती कोण्याराक गेली. त्यात चाचपून तिनं दामून घेतला. तो तिनं कुलपात घातला. मोठ्या अटकाळीनं तिनं ते कुलूप काढलं. मग ह्या पोटात गोळा सुटला. आता हे कवाड उघडून तिनं आपलं गटुडं बगलेला मारलं. कवाड तिनं उघडलं. धडपडून मी उठलो आणि मी तिच्या कमरत लातच होलगाडली. धानशीन ती खाली चापटली. तिला चांगलं धुकटून काढल्यावर मी म्हणालो, पाचव्यांदा मी पळून चाललेस नव्ह का?
नाही बुवा, ती उळतच बोलली. मग कुठं चालली होतीस? परसाक गुटुड घेऊन. तिला बोलाय तोंडच नव्हतं तरी बोलली, खरं मला लई परसाक लागली होती म्हणून चालली होती. मग मला का नाही उठवलं? तुमची झोपमोड झाली असती. तुला एवढे नवऱ्याची काळजी तर नवरा एवढा तडपडत असताना तुला का नाही की तिची किवीत? तिनं मला चांगलाच ताप दिलेला, त्यात हे तिचं करणं. म्या तिला जाम हाणली. मग तिचं तंगडं धरून म्या तिला फरफटात गोदडीवर आणून टाकली. तिचं गटुडं दाण्याच्या कणगीत फेकून दिलं आणि उजून म्या कवाडाला आतून कडी घालून कुलूप ठोकलं. एक कला गेल्यावर ती वरडू लागली, लई परसाकडे लागली, सोडा सोडा. पर म्या तिच्याकडे लक्षच दिलं नाही. निम्म्या राती पोत तिचा तोच आवाज पडाळीत घुमत होता. वलग्या गत त्यो काय बंदच होईना. मग मी उठलो. तिच्या बावकडा धरून म्या म्हणलं, हा चाल, तुम्ही बी माझ्या संग येता? नाही, तुला पळून जाय मोकळं सोडतो. त्यावर तिनं पायावर डोकं ठेवलं. बोलली, आता तुमच्या संग संसार करायचा आहे, दगा नाही द्यायची. सोडा सोडा, परसाकडे येतो. पर मला तिचा विश्वासच नव्हता. काय सांगावं या पळपुटीचं. जशी चार बाऱ्या पळाली तशी पाचव्यांदा बी. पडाळीच्या खाल्यांच्या वाळात आल्यावर मी तिच्या नजीकच उभा राहत म्हणालो, हा बस इथं, तुम्ही लांब उभं राहा. तिचं ते खरं होतं, पर मला तिचं पळून जायचं भ्याव वाटत होतं. म्हणून म्या डोकं चालवलं. डोक्यातलं मुंडाचं म्या काढलं. त्याचं एक टोक म्या बायलीच्या हातात करकचून बांधलं आणि मग मी लांब जाऊन बसलो. अंधार लई होता. आम्ही एकमेकांना दिसतच नव्हतो. फक्त मी पागुट खेचायचा बैलाच्या कासऱ्यागत. तवा तिच्या हातातल्या बांगड्या वाजायच्या. मी समजायचा बायलीचं अजून झालं नाही, पण लई वाढू बसल्यावर बी बायलीचं होईना. म्हणून मी पागुट खिचितच म्हणलो, अगं झालं का नाही? पर मला उत्तर आलं नाही. बांगड्यांचा बी आवाज आला नाही. मी डचाकलोच. खात्री कराय म्हणून मी लगेच उठलो. बाईल ज्या ठिकाणी परसाला बसली तिथं गेलो आणि मग माझ्या पोटात हा गोळा उठला. झुंबरी तिथं नव्हतीच. पागुट्याचं टोक तारवाडाच्या बुडाखाली जाम बांधून ती कवा धारगावच्या मार्गाला लागली होती.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.